हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण छातीच्या मापावरून कोणतीही बाही कटिंग करू शकतो. तर इथं मी घेतलेलं आहे, जे माझ्याकडे जे मापाचं ब्लाऊज आलं होतं तर मी इथं घेतलेलं आहे. तर आता आपण या छातीच्या मापावरून स्लीव्ह जी आहे तर ती कटिंग करणार आहोत. तर आपण अशी सगळ्यात आधी हुकं लावून घेतलेले आहेत आणि जी हुकाची बाजू असते तर तिथून आपण छातीचं जे माप आहे तर ते मोजून घ्यायचं आहे. तर जी आपली परफेक्ट जी फिटिंगची टीप आहे, तुम्ही छातीची टीप बघू शकता, तिथून आपण माप घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी माप इथं आपण घ्यायचं आहे हात उंचीचं. तर मी इथं दोन कार्डशीट पेपर घेतलेले आहेत. तर एक जी बाही आहे तर मी ती 10 इंचाची कट करून दाखवणार आहे आणि दुसरी जी आहे 5 इंचाची बाही कट करून दाखवणार आहे. तर मी त्यासाठी दोन कार्डशीट असे पेपर घेतलेले आहेत. तर आता सगळ्यात आधी आपण जे आपलं बाहीचं माप आहे ब्लाऊजचं तर ते घ्यायचं आहे इथं. तर तुम्ही इथं बघू शकता की मी बाहीचं माप इथं घेत आहे. तर अगदी व्यवस्थित आपली जी बाही आहे ब्लाऊजची तर ती व्यवस्थित करून घ्यायची आणि त्यानंतर जी आपली बाही आपण जोडलेली आहे तर तिथून आपण असं माप घ्यायचं आहे. तर माझं 5 इंच जे बाही माप आहे तर ते आलेलं आहे. तर मी इथं लिहून घेत आहे 5 इंच हात उंची. तर हात उंची मी 5 + 1 इथं करणार आहे, कारण अस्तरचं ज्यावेळी आपण अस्तरचं ब्लाऊज शिवतो तर त्यावेळी बाही उंचीमध्ये 1 इंच फक्त आपल्याला वाढवायचं आहे. आणि आता आपण इथं बघणार आहोत हात रुंदीचं माप. तर हात रुंदी तुम्ही इथं बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला इथं घ्यायची आहे. तर 6 इंच हात रुंदी आलेली आहे. तर आता आपण उंचीमध्ये आणि रुंदीमध्ये इथं माप जे आहे तर ते वाढवणार आहोत. तर 5 + 1 इंच 6 आपण इथं बाही जी आहे कटिंग करणार आहोत. आणि जी रुंदी तुम्ही बघू शकता 6 + 2 इंच आपण इथं घ्यायची आहे. तर छातीमध्ये आणि कमरेमध्ये सुद्धा आपण 2-2 इंच मार्जिन ॲड करायचं आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि त्यानंतर आपण हात रुंदीमध्ये सुद्धा 2 इंच मार्जिन जे आहे तर ते ॲड केलेलं आहे. तर आता हाताची घडी तर सगळ्यात महत्त्वाचं हाताची घडी जी आहे तर ते एकेकांची चुकते, कारण ज्यावेळी आपण बाही स्टिच करतो तर त्यावेळी कमी तर होते किंवा जास्त तर होते. तर यावेळी आपण काय करतो की एक एक मी व्हिडिओ बघितलेले आहेत की असे मुंड्याचे माप तिरके घ्यायचे किंवा क्रॉसमध्ये मुंड्याचं माप मोजून घ्यायचं. तर असं काही करायचं नाही, फक्त आपण इथं हुक्कापासून छातीचं माप इथं मोजून घ्यायचं आहे. तर ही जी आपली फिटिंगची जी टीप असते छातीची तर ती एकदम बरोबर करायची आपल्याला इथं आहे. आणि त्यानंतर जी आपली हुकाची साईड असते तर तिथून असे आपण पूर्ण छातीचं माप मोजून घ्यायचं आहे. तर इथं मी छातीचं माप इथं 9 इंच आलेलं आहे, अगदी व्यवस्थित इथं 9 इंच आलेलं आहे माप. तर हाताच्या घडीचं सुद्धा मी इथं 9 इंच माप घेतलेलं आहे. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे, आपल्याकडे कोणतंही ब्लाऊज कोणत्याही साईजचं जरी आलं तर आपण बाही काढताना छातीचं माप इथं आपण हाताच्या घडीवरती टाकायचं आहे. हे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. कोणतीही साईज असो, 27 ते 44 पूर्ण कोणतीही साईज असो, आपल्याला इथं जर हाताच्या घडीचं माप जर काढायला येत नसेल तर आपण छातीचं माप घ्यायचं आहे न वाढवलेलं.
तर आता पेपरची पॅक बाजूला आपण अशी मापं टाकणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथं 5 इंचाची जी बाही आहे तर ती कटिंग करून दाखवणार आहे आणि पॅक बाजू जी आहे पेपरची ती आपल्याकडे घ्यायची आहे. तर मी इथं हात उंचीचे माप आहे 6 इंच, तर मी असं टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता 6 इंचावरती मी हात उंचीचं मार्किंग केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जी हाताची मी घडी घेतली होती छातीच्या मापावरून, तर ती हाताची घडी मी तर 9 इंच घेत आहे. तर तुम्ही इथं बघू शकता 9 इंच मी घेतलेलं आहे हाताची घडीचं माप. तर बाही जोडताना आपल्याला एकदम करेक्ट अशी बाही बसते, कुठेही कमी किंवा जास्त होत नाही जर तुम्ही अशा पद्धतीने बाही कटिंग केला तर. तर तुम्ही इथं बघू शकता हात उंची मी 6 घेतलेले आहे आणि जी हाताची घडी आहे आपली तिथं मी 9 इंच असं घेतलेलं आहे. आणि आता त्यानंतर आपण जे आपण 9 इंच हाताची घडी टाकली होती तर तिथून आपण 3 इंच असं खाली मार्किंग करायचं आहे शेपसाठी. तर आपण शेप देतो बाहीला, तर त्यासाठी आपण असं शेपसाठी 3 इंच इथं खाली घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे मार्जिन सोडलेलं आहे छातीमध्ये तर ते 2 इंच आपण इथं असं मार्जिन ठेवायचं आहे. हे तुम्ही प्रत्येक ब्लाऊजला आणि प्रत्येक साईजला करू शकता. तर इथं मी 2 इंचाचं मार्जिन सोडलेलं आहे. तर शेपसाठी मी 3 इंच आणि मार्जिन जे आहे आतमध्ये 2 इंच घेतलेलं आहे. तर हे फिक्स माप आहे, तुम्ही कोणत्याही साईजला हा फॉर्म्युला जे आहे वापरू शकता. तर आता सगळ्यात आधी आपण असं क्रॉसमध्ये एक लाईन आखलेली आहे आणि 2-2 इंचाचे 3 भाग आपल्याला इथं करायचे आहेत. तर इथं मी 2 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर परत आपण 2 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर परत आपण 2 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर 3 आपण पॉईंट जे आहेत तर ते असे काढायचे आहेत. आणि जी आपली पॅक बाजू आहे तिथून आपण हा जो एक पॉईंट आहे आपला वर घ्यायचा आहे, दुसरा सुद्धा पॉईंट वर घ्यायचा आहे. तर दोन्ही पॉईंट आपण असे वर घेतलेले आहेत आणि जो तिसरा पॉईंट आहे तर तो आपण असा खाली घ्यायचा आहे. तर हा जो शेप आहे बाहीचा एकदम ॲक्युरेट आणि परफेक्ट निघतो. तर अंदाजे आपल्याला काही यात करायला लागत नाही, जे काय आहे ते आपण पूर्ण असं सगळं माप घेऊन करायचं, म्हणजे आपली जी बाही आहे व्यवस्थितपणे कट होते. तर इथे मी एक शेप दिलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि जो दुसरा शेप आहे तर तो अशा पद्धतीने आता द्यायचा आहे, तर तुम्ही बघू शकता. तर माझे असे 2 शेप जे आहेत अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट मी असे दिलेले आहेत. तर आता सगळ्यात लास्ट जे आहे तर ते हात रुंदी, तर आता आपण हात रुंदीचं इथं माप जे आहे टाकणार आहोत. 6 + 2 इंच मी इथं माप घेतलेलं आहे हात रुंदीचं. तर तुम्हाला यामध्ये काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही परत बघू शकता की मी बाहीचा जो आकार आहे तर तो कसा दिलेला आहे. तर आपले 2 जे आकार आहेत बॅकचे आणि फ्रंटचे असे आपण काढलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपण जो वरचा भाग आहे बॅक साईडचा तर तो इथं कटिंग केलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे आपली जी बाही आहे अशा पद्धतीने कटिंग करायची आहे.
तर एकदम सोपी पद्धत आहे, तुम्हाला कोणताही आर्महोल मोजायची गरज नाही, कोणताही मुंडा वगैरे मोजायची गरज नाही. एकाच आपलं जे छाती आहे तर त्याचं माप घ्यायचं एकदम सिंपल आणि तेच माप आपण हाताच्या घडीवरती टाकून अगदी सिंपलपणे आपली जी बाही आहे अशी कट होते. तर 6 इंचाची जी मी बाही आहे तर कट केलेली आहे आणि तयार होऊन आपली बरोबर ॲक्युरेट 5 इंचाची जी बाही आहे तर ती आपली रेडी होते. तर इथं मी काढलेली आहे 6 इंचाची बाही. तर आता आपण एक दुसरी एक बाही बघणार आहोत, तर ती म्हणजे 10 इंचाची. तर सगळ्यात आधी मी इथं कार्डशीट पेपर घेतलेला आहे. तर 10 इंच प्रॉपर आपल्याला तयार करायचे आहे. तर 1 इंच आपण यात मार्जिन ॲड करून घ्यायचं. तर 10 प्लस 1 इंच मी मार्जिन ॲड केलेलं आहे. आणि जसं की तुम्ही बघू शकता की मी छातीचं इथं माप घेतलेलं आहे 9 इंच. जे आपल्या हाताचे आपण घडीचं माप टाकलेलं आहे तर त्याच्या छातीचं माप आपण इथं घ्यायचं आहे हाताच्या घडीवरती. तर परत एकदा तुम्ही इथं बघू शकता की जी आपली हुकाची साईड आहे तर तिथून आपण असं छातीचं माप घ्यायचं. तर छातीचं माप इथं आपलं 9 आलेलं आहे, जसं की आपण मगाशी घेतलं होतं. तर तीच जे छातीचं माप आहे तर तिथं आपण 9 इंच घ्यायचं आहे. तिथून परत 3 इंच शेपसाठी आपण इथं घेतलेलं आहे. त्यानंतर 2 इंच परत इथं आपण आतमध्ये मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर ही जी बाही आहे तर ती आपण 10 इंचाची रेडी करणार आहोत. तर इथं मी 1 इंच मार्जिन जे आहे एक्स्ट्रा वाढवून घेतलेलं आहे. तर 11 इंचाची बाही जी आहे आपण इथं मार्किंग केलेली आहे. तर अशा पद्धतीने जसं आहे तशी प्रोसेस आपण इथं करायची आहे. परत आपण इथं 2-2 इंचाचे 3 पार्ट करायचे. तर आपण 3 पॉईंट जे आहेत असे काढलेले आहेत. तर पहिला पार्ट वरती घेतलेला आहे, दुसरा पार्ट सुद्धा वरती घेतलेला आहे आणि जो तिसरा पार्ट आहे तर तो आपण असा खाली घेतलेला आहे. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर जसा मी इथं पेपरवरती शेप दाखवलेला आहे, जसं मी मार्किंग करत आहे तर तसं तुम्ही करून घ्यायचं आहे. तर मी एक आतला शेप काढलेला आहे फ्रंटचा. तर आता आपण बॅक साईडचा असा शेप इथं काढत आहोत. तर आता हात रुंदीचं माप मी 7 घेतलेलं आहे, 5 प्लस 2 इंच.
तर 10 इंचाची बाही अशी आपण अशी कट केलेली आहे. तर आता आपण कट करणार आहोत फ्रंटचा पार्ट. तर बाहीचा जो शेप आहे तर तो तुम्ही बघू शकता एकदम ॲक्युरेट आपला निघलेला आहे.
तर फ्रेंड्स, तुम्ही हा जो फॉर्म्युला आहे तर तो नक्की एकदा ट्राय करून बघा.
तर एक 5 इंचाची बाही आणि 10 इंचाची बाही आपण अशी पेपर कटिंग केलेला आहे.
अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट जी आपली बाही आहे तर ती येते.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.